नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री pooja birari ही मराठी चित्रपटसृष्टीतील एक सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. तिने आजवर अनेक सुप्रसिद्ध नाटक, मालिका तसेच चित्रपटातून आपल्या अभिनयाचे ठसे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवले आहे. एवढेच नाही तर तिच्या सोशल मीडियावर देखील खूप मोठा चाहता वर्ग असून ती नेहमीच आपल्या चाहत्यांबरोबर फोटो व व्हिडिओ शेअर करत असते. परंतु तिच्या खऱ्या आयुष्यातील होणारा नवरा कोण हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक खूपच उत्सुक असतात. तर आज आपण तिच्या होणाऱ्या नवऱ्याविषयी जाणून घेणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, पूजा बिरारीच्या होणाऱ्या खऱ्या नवऱ्याचे नाव अक्षर कोठारे असे आहे. अक्षर कोठारे हे मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेता असून त्याने आजवर अनेक सुप्रसिद्ध नाटक, मालिका तसेच चित्रपटात आपल्या अभिनयाची छाप सोडली आहे. मात्र याआधी अक्षर कोठारे याचं पहिलं लग्न झालेलं असून घटस्फोट सुद्धा झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला pooja birari आणि अक्षर कोठारेची ही गोड जोडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.